आज वाखरीच्या मुक्कामामध्ये आपण सगळेजण इथे स्थिरावलेलं आहे, माऊली स्थिरावलेली आहे आणि आता पंढरपूर हे उद्या एकच दिवस आहे आणि आपण पंढरपूरला पोहोचणार आहोत. हे सगळं करत असताना वारकरी जेव्हा आपण एवढ्या संख्येमध्ये घेऊन जात असतो तेव्हा वारकऱ्यांची सोय होणं हे अतिशय महत्त्वाचं गोष्ट असते आणि त्यामध्ये सुद्धा वारकऱ्यांचं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे, सुदृढ राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी संस्थान कमिटी आणि दिंड्या यांचं कटाक्ष असतो. त्या दृष्टिकोनातून जेव्हा आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केला तेव्हा एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथले जे आमचे डॉक्टर बंधू आहेत, सगळे जे वैद्यकीय यंत्रणा आहे ते अतिशय सक्षम पद्धतीने हे निभावते. म्हणजे काही गोष्टी 2-3 दिवस झाल्या जिथे आरोग्याला म्हणजे काही लोकांना त्रास झाला, काही लोकांना एकदम हार्ट अटॅक आले, पण त्वरित त्यांना उपचार मिळाले आणि एवढ्या गर्दीतून सुद्धा त्या ॲम्ब्युलन्स येऊन त्यांना इव्हॅक्युएट करून त्यांना जिल्हा रुग्णालयात नेऊन त्यांच्यावरती उपचार करून त्या पद्धतीने अतिशय अवघड काम, कारण 4-5 लाख लोक जास्तीच आता, कारण काय तुकाराम महाराजांची पण पालखी इथे एकत्र आलेली आहे, बाकीचे संतांची एकत्र येतात, एवढ्या गर्दीतून त्यांना नेणं आणि त्यांच्यावर उपचार करणं हे खरंच खूप अवघड आहे. पण कशाचाही विलंब न करता, क्षणाचाही विलंब न करता, कशाचाही विचार न करता डॉक्टरांनी अतिशय उत्तम आणि योग्य सेवा या ठिकाणी पुरवलेली आहे. त्याबद्दल मी संपूर्ण आरोग्य खात्याचं, ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी ह्या विश्वस्त या नात्याने आणि पालखी सोहळा प्रमुख या नात्याने त्यांचे खरोखर आभार मानतो आणि त्यांनी असंच काम उत्तरोत्तर त्यांचं माऊली कृपेने होत राहावं आणि माऊली त्यांना सेवा करायची संधी अशी सातत्याने देत राहावं हीच अपेक्षा आहे. त्यामुळे अतिशय उत्तम काम झालं. धन्यवाद. रामकृष्ण.